मिरजेचे प्रसिद्ध होमिओपॅथिक तज्ज्ञ डॉक्टर दीपक इसापुरे यांचे होमिओपॅथिक आरोग्य शिबिर. सोरियासिस, इसब, गजकर्ण, पांढरे डाग, काळे डाग, स्त्रियांचे उपचार, मणक्यांचे आजार, डोकेदुखी यावर खात्रीपूर्वक उपचार. तपासणी व केस पेपर फी अगदी मोफत. तसेच सर्व औषधांवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. रविवार दिनांक 25 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 ते 5 या वेळेपर्यंत. ठिकाण गौरांग होमिओपॅथिक क्लिनिक, घोरपडे नाट्यगृहाजवळ, स्विमिंग टँक समोर, इचलकरंजी. संपर्क 9850507159, 8855057159. नाव नोंदणी सुरू.
New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
डीकेटीई येथील प्रथम वर्ष टेक्स्टाईल इंजिनिअरिंग विभागातील राधिका लट्टे, पूजा पुणेकर, दर्शन पाटील, नीरव पिंपळे, अपूर्वा अरेकर, समीक्षा मालेगावे, मानसी यादव, साक्षी कुंभार या विद्यार्थ्यांनी डीकेटीईच्या आयडिया लॅबमध्ये प्राध्यापक दिग्विजय महामळे यांच्या मार्गदर्शनाखाली वेस्ट टू बेस्ट या संकल्पनेवर व पर्यावरणास हातभार लावण्याच्या उद्देशाने फाउंड्री सँड आणि वस्त्रोद्योगातील सेल्वेजपासून विटांची निर्मिती केली आहे. फाउंड्रीतून बाहेर पडणारे वेस्ट सँड आणि वस्त्रोद्योगातून तयार होणारे सेल्वेज वेस्ट, त्याचबरोबरच बांधकाम व्यवसायातून तयार होणारे टाकाऊ सिमेंटचे पोते या सगळ्याच्या वापरातून नवीन संकल्पना विद्यार्थ्यांना सुचली आणि त्यातून ही टेक्स्टाईल ब्रिक नावाची वीट साकारली आहे. या विटेमध्ये सेल्वेज हे पॉलिस्टर असून सिमेंटची पोती पॉलिथिन आहेत. सेल्वेज हे वस्त्रोद्योगातील टाकाऊ साहित्य आहे आणि याचा पुनर्वापर हा खूप कमी असल्याकारणाने याचा साठा वाढत चालला आहे, ज्यामुळे सुपीक जमीन नापीक होत चालली आहे. या सर्व गोष्टींचा सुवर्णमध्य गाठून पर्यावरणाचा समतोल न बिघडवता उपयोगी वस्तू कशी बनवता येईल याचा प्रयत्न विद्यार्थ्यांनी केला. डीकेटीईच्या आयडिया लॅबमध्ये फाउंड्री सँड आणि वस्त्रोद्योगातील सेल्वेजपासून साकारलेली वीट आता वापरात असलेल्या विटेपेक्षा जास्त मजबूत असून अत्यंत नाममात्र दरात ही वीट बनवली जाते. या विटेचे वजन अर्धा किलो असून बारामाही वापरास अनुकूल असून आणि याचा बांधकाम क्षेत्रास निश्चित फायदा होईल असा विश्वास यावेळी विद्यार्थ्यांनी व्यक्त केला. डीकेटीईचे विद्यार्थी नेहमी समाज उपयुक्त उपक्रमांवर संशोधन करत असतात. या पर्यावरणपूरक संशोधनाबद्दल संस्थेचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, उपाध्यक्ष आमदार प्रकाश आवाडे, मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांना संस्थेच्या संचालिका आडमुठे, डायरेक्टर पाटील, आयडिया लॅबचे प्राध्यापक शिंदे, प्राध्यापक रायजाधव व प्राध्यापकांचे मार्गदर्शन लाभले.